परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन वीस सप्टेंबर. मानित्व ज्ञानाच्या आड येते. आपल्या ठिकाणी असलेली मान, आदर सत्कार मिळावा अशी विलक्षण भावना आत्मज्ञानाच्या आड येत असते. कारण मानित्वामध्ये प्रमुखतः देहबुद्धीच असते. देहबुद्धीचा दृढ निश्चय ज्याच्या ठिकाणी आहे त्याला कल्पांतकाळी देखील ज्ञान समजू शकणार नाही असे समर्थ म्हणतात. रूपाचा अभिमान, गुणांचा अभिमान, सत्तेचा, विद्वत्तेचा अभिमान असतो. अगदी सत्वगुणाचा देखील अभिमान असतो. देहाभिमानामुळे किंवा अहंकारामुळे सत्तेचा, विद्येचा, रूपाचा, संपत्तीचा अथवा कलेचा आधार घेऊन मान मिळवण्याची अनिवार्य इच्छा निर्माण होते. अशी व्यक्ती प्रत्येक ठिकाणी इतरांपेक्षा वेगळी उठून दिसते आणि वेगळे उठून दिसावे अशी धडपड तिच्या ठिकाणी असते. मानित्वामुळे कोणत्याही ठिकाणी अविरोध वृत्तीने मिळून जाणे अशा व्यक्तीला शक्य होत नाही. प्रसंगी जिच्या ठिकाणी मानित्व आहे त्या व्यक्तीच्या घरामध्ये, नोकरी धंद्याच्या ठिकाणी, मित्रमंडळींमध्ये संघर्ष उभा राहतो. या संघर्षामुळे असमाधान, दुःख तिच्या वाट्याला येते. मानित्व असणाऱ्या व्यक्तीच्या मान मिळवण्याच्या अपेक्षा प्रत्येक वेळेला पुऱ्या होऊ शकत नाहीत. शिवाय स्वतः कष्टी राहून इतरांनाही दुःख देण्याचे काम अशी व्यक्ती सातत्याने करीत राहते. त्यामुळे परमार्थात आणि प्रपंचातही ती अपयशीच ठरते. समर्थ म्हणतात, मी पण कोणासीच न साहे, ते भगवंती कैसेनी साहे. परमार्थाच्या प्रगतीची मुख्य खूण म्हणजे आत्मबुद्धी अंगी बाणणे. मानित्वामुळे आत्मबुद्धीचा निश्चय साधकाच्या ठिकाणी होऊ शकत नाही. परिणामतः देह अहंताच वाढते. म्हणून साधकाने अमानित्व अंगी बाणवण्याचा अभ्यास नित्य करावा. त्यामुळे देहाहंता कमी होण्यास मदत मिळते. अमानित्व याचा दुसरा अर्थ सहज नम्रता. केवळ मला मान नको एवढ्यापुरती अमानित्वाची भूमिका मर्यादित नसून आपण नम्र व्हावे हा अभ्यासही अमानित्वामध्ये समाविष्ट आहे.
एकदा गोंदवल्याला श्री महाराजांच्या पुढे एका बुवांचे प्रवचन चालू होते. प्रवचन संपताना बुवा श्रोत्यांना उद्देशून म्हणाले, प्रवचनानंतर कोणीही मला नमस्कार करू नये. बुवांचे प्रवचन झाल्यावर महाराज दोन शब्द बोलले. ते म्हणाले, प्रवचनानंतर नमस्कार करावा असे सांगणे जसे गैर आहे, तसे मला नमस्कार करू नयेत असेही मुद्दाम होऊन सांगू नये. प्रवचनानंतर नमस्कार करतात तो ग्रंथाला आणि ज्यांनी तो ग्रंथ लिहिलेला आहे त्या संतांना असे आपण समजावे. जो पाया पडेल त्याला आपण प्रतिनमस्कार करावा म्हणजे झाले. संत सत्पुरुषांच्या सहज वागण्या बोलण्यात अमानित्व, नम्रता कशी भरून असते हे या उदाहरणावरून लक्षात येते. स्वामी माधवनाथही नित्य सांगत असत ती चार वाक्ये मननीय आहेत. मी कोणी नाही, मला काही नको, माझे काही नाही, एक परमेश्वरच सत्य आहे. परमार्थातील पहिली पायरी मी कोणी नाही अशी अमानित्वाची आहे असे स्वामीजी सांगत. अमानित्व अंगी बाणवण्याचा उपाय म्हणून साधकाने नेहमी विनम्र वृत्तीने राहण्याचा प्रयत्न करावा. नाही रे मी नाही रे, सद्गुरू सर्वा ठाई रे असे चिंतन करत असताना मानापमानाच्या सर्व कल्पना गळून पडाव्यात. अशा व्यक्तीच्या ठाई अमानित्व बाणण्यास मदत होते. परमार्थही त्यामुळे सुलभ होऊन जातो. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.